श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो आज गोविंद प्रभू जयंती निमित्त गोविंद प्रभू जन्मोध्याय हा समजून सांगते मी, ऐका. श्री गोविंद प्रभू जन्मोध्याय प्रारंभ. नेभांबोध सांबोधम कानवानंत नायका प्रभू नमावि गोविंदम जीवा विद्या विभाजक जीवा विद्या विभाजकम. काट काटसुरे नावाचे गाव असून अनंत नायक नेमासा नेमाईसा कानव शाखी ब्राह्मण. काठ काटसुरे नावाचे गाव होते, तिथं ब्राह्मण आणि त्यांची पत्नी अनंत नायक आणि नेमाईसा हे दोघं राहत होते. राहत होते तेथे वस्ती करून बहुत बाळे झाली त्यासी जाती मरून. त्यांना खूप बाळं होत असे होत असत, पण एकही बाळ वाचत नसे, सगळे म्हणजे झाले की मरून जात असत. पुत्र न वाचती म्हणून गुंडम नाम त्यांचे ठेवून. त्यांना मग पुत्र वाचला तर मग त्यांचं नाव त्यांनी गुंडम ठेवलं. शके अकराशे नऊ संवत्सरी भाद्रपद शु शूद्र त्रयोदशी गुरुवार असून रात्री दुसऱ्या पहरी प्रभूने जन्म घेऊन. प्रभूंनी श्री गोविंद प्रभू महाराजांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला रात्री दुसऱ्या प्रहरी, रात्री दुसऱ्या प्रहरी म्हणजे रात्री दहा वाजता जन्म घेऊन परब्रह्म अवतार आमच्या घरी येऊन. माता पित्याशी आनंद झाला, प्रसन्न झाले मन. त्यांना पुत्र झाला आणि त्यांचं नाव त्यांनी गुंडम राऊळ ठेवलं आणि मग त्यांना खूप आनंद झाला. मग नगरीच्या नारी मिळून घेऊन या बाळासी पाळण्यात ठेविले आणून. गुंडम नाम ठेवणी प्रभूचे पाळणा हलवी गाणे गाऊन. त्यांचं नाव गुंडम राऊळ ठेवले. आणि त्या आली गल्लीतल्या बाया सगळ्या आल्या आणि त्यांना पाळणा सजवला, पाळण्यात त्यांना बाळाला टाकलं आणि गाणे गायले. काही काळाने माता पित्याचा अंत होऊन काही दिवसानं बाळ म्हणजे स्वामी लहानच होते तेव्हाच त्यांचे आईवडील वारले आणि दोघेही वारले, आई बिन वडील पण. गुंडम रावळाचे मामा मावशी येऊन, मग त्यांच्या मामा मावशी त्यांच्या घरी येऊन मातृड ग्रामासी गेले घेऊन. प्रभूंना मातृड ग्रामाला घेऊन गेले. मामा मावशीच्या घरी प्रभू राहून सात वर्षाने करी प्रभूचे मुंजी बंधन.
प्रभू तिथं राहिले. मग त्यांनी सात वर्षानंतर प्रभूंचे मुंजीबंधन केले. धोतर त्यासी नेसवून गळ्यात जानवे घालून, म्हणजे ते ब्राह्मण होते म्हणून ते सात वर्षानंतर त्यांनी मुंजीबंधन केलं आणि प्रभूंच्या गळ्यात जानवे घातले. रिद्धपुरासी आले घेऊन, मग त्या प्रभूंना त्यांनी रिद्धपुराला आणले. उपाध्यापासी वेदाची करती पठण, आपाट बुद्धी प्रभू स्वीकारून. उपाध्यासी सांगती चुकले म्हणून, गुंडो सामान्य नाही असे आले कडून. प्रभूंना त्यांनी मग रिद्धपुराला आले. रिद्धपुराला आल्यानंतर प्रभूंना त्यांनी म्हणजे तिथं शाळा शिकायला प्रभूंना पाठवलं. तर प्रभू म्हणजे एवढे हुशार होते की प्रभू मास मास्तर लोकांचंही चुकलं तर प्रभू सांगत असत. प्रभू एवढे हुशार होते की त्यांना म्हणजे एक शब्दही त्यांच्या लगेच लक्षात राहत असत. गदा उपाध्याशी सांगते चुकले म्हणून गुंडोम सामान्य नसे. मग स तिथचे मास्तर लोकही सांगायला लागले की गुंडम हे सामान्य नसून परब्रह्म आहेत म्हणतात. गदा गदा हसती प्रभू त्यासी पाहून, प्रभू त्यांना पाहून हसत असत. सोळाव्या वर्षी संन्यास स्वीकारून, प्रभूंनी सोळाव्या वर्षी संन्यास स्वीकारला. द्वारावतीसे आले निघुनी, गोमतीच्या तीरी बसले जाऊन. मग प्रभू तिथून द्वारावतीला आले निघून, गोमतीच्या तीरी जाऊन बसत. श्री प्रभू राऊळ स्थान करून तेथेच आपला दंडा उभारून. गोमती नदीच्या तीरावर जाऊन प्रभू तिथंच म्हणजे बसत असत. तिथंच श्री प्रभू राऊळ स्थान करून तेथेच आपला दंडा उभारून देवपाटावर शालिग्राम ठेवून. शालिग्राम म्हणजे भगवान गोपाळकृष्ण स्वामी त्यांना शालिग्राम म्हणतात. तर ते पाटावर ठेवून त्यांचीच पूजा करत असत. तेथेच बसले आसन मांडून, मंत्राचा जाप करी ध्यानस्थ होऊनी. प्रभू मग शालिग्राम गोमती नदीच्या तीरीच्या काठी जात असत आणि प्रभू पाटावर शालिग्राम ठेवत असत आणि त्याची पूजा प्रभू करत असत आणि ध्यानस्थ होऊन. तव अवधूत वेशे चक्रपाणी येऊन, मग तिथं प्रभू ध्यानस्थ म्हणजे गोविंद प्रभू शालिग्राम ठेवून पूजा करत होते. तव अवधूत वेशे चक्रपाणी येऊन, मग चक्रपाणी महाराज तेथे गेले. तेव्हा तेथे श्री प्रभू आसनी बसले पाहून, चक्रपाणी महाराजांनी त्यांना पाहिले बसलेले, आसनी बसलेले होते गोविंद प्रभू. श्री प्रभू माता सुप ठेवणी खराटे हानुनी. चक्रपाणी महाराजांना श्री प्रभूंनी गोविंद प्रभू महाराजांनी सूप खरा सूप आणि खराटा दोन्ही म्हणजे सूप मारलं, खराटाही मारला. श्री श्री प्रभूने परावर ज्ञानशक्तीचा स्वीकार करून मग त्यांनी ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. श्री प्रभू अवधूत वेश स्वीकारून द्वारावतीत भिक्षा मागून. चक्रपाणी प्रभूंना गोविंद प्रभूंनी सूप खराड्याने हाणले, त्यांना विद्यादान झाले. आणि मग प्रभू द्वारावतीत भिक्षा, गोविंद प्रभू द्वारावतीत भिक्षा मागून आ आरोगना करती गोमती तीरी जाऊन, द्वारावतीत भिक्षा मागून आरोगना गोमतीच्या तीरी जाऊन प्रभू करत असत. चक्रपाणी रावणाशी आज्ञा घेऊन श्री गोविंद प्रभू आले रिद्धपुरासी निघून. चक्रपाणी रावणाची आज्ञा घेतली प्रभूंनी आणि रिद्धपुराला परत निघून आले. तेथे राजमठासी राज्य करुनी क्रीडा करीती नित्य नित्य ग्रामात फिरोनी जडा चेतना संबंध देती अनेक द्राविड देशीचा असे एक ब्राह्मण. प्रभू तिथं गो रिद्धपूरला आल्यानंतर प्रभूंनी तिथं लीळा केल्या, भरपूर लीळा केल्या प्रभूंनी. मूर्तबाईला जीवनदान दिले प्रभूंनी. ज्याला आई वडील नव्हते त्या त्या सावळापूरची लेक होती, तिला आई वडील नव्हते, प्रभूंनी तिला आई वडील बनले प्रभू. अशा भरपूर लीळा प्रभूंनी तिथं रिद्धपुरात केल्या. क्रीडा करती नित्य ग्रामात फिरोनी जडा चेतना संबंध देती अनेका द्राविड देशीचा असे एक ब्राह्मण. द्राविड देशीचा एक ब्राह्मण होता तिथे. त्याने पाहिले होते भविष्य पुराण, रावणासी पुसले आपण कोण. त्याने प्रभूंना विचारले आपण कोण आहात. ब्राह्मणासी अंत ब्राह्मणासी उत्तर दिले प्रभूने परिवारासहित त्यांनी घातले लोटांगण. प्रभूंनी मग त्यांचं सांगितलं, परिवाराचं नाव सांगितलं प्रभूंनी. आणि मग ब्राह्मणाला मग वाटलं हे साधारण कोणी नाही म्हणून परमेश्वर आहेत. तर प्रभू प्रभूंच्या समोर त्यांनी लोटांगण घेतलं. तो म्हणे धन्य झालो मी प्रभूचे दर्शन घेऊन. मग तो ब्राह्मण म्हणू लागला की मी आज प्रभूंचं दर्शन घेऊन खूप धन्य झालो म्हणे. ज्या जीवासी गर्भी दौडून त्याचेच देह धर्म रावणाने स्वीकारून रिद्धपुरात प्रभू भ्रमण करीत असे नित्यानी. रिद्धपुरात प्रभू कोणाच्याही घरी जाऊन जे लागलं ते खाऊन घेत आणि प्रभूंचा अवतार हा वेड्यापिशासारखा होता. प्रभू कुठेही गेले आपल्या हातानं घ्यायचे, खाऊन घ्यायचे आणि तिथं म्हणजे परमेश्वर त्यांना उद्धार करत असत त्या जीवांचा. प्रभू त्यांच्या घरात जाऊन लीळा करत असत तर कोणी काही म्हणत नसत प्रभूंना. प्रभू रिद्धपुरात प्रभू भ्रमण करीत असे नित्यानी. प्रभू रिद्धपुरात हमेश लोकांच्या घरात जाऊन जे लागलं ते घेत आणि खात आणि मग लोक त्यांना काही म्हणत नसत. लोक मुकाट्यानं पाहत असत. लोक म्हणत असत वेड्या पिशे आहेत. अनेक लीळा दाखवी मग दाखवी भक्ती महाजन अरोगना करीत असे प्रभू घरोघरी जाऊन तेलिनीच्या घरी जाऊन लाखाची भाकर खाऊन.
मग तिथं एक तेलीण होती, तिथं प्रभू गेले आणि ती भाकर करत होती. ती विटाळशी होती आणि नावाची तेलीण होती, पण लाखाची भाकर करत होती. तर प्रभू तिथं जाऊन त्यांची लाखाची भाकर स्वीकार करून तेलीण म्हणायची त्यांना की ही भाकर तेल्याची आहे आणि लाखाची आहे, विटाळाची आहे, तुम्हाला विटाळ होईल. प्रभू म्हणते मेली जाय म्हणे तेलीनीसी, ही भाकर तेल्याची नव्हे म्हणे, लाखाची आहे म्हणे. प्रभू तिथं तिची भाकर खाऊन अरोगणा करीत असे प्रभू घरी घरी जाऊन, तेलिनीच्या घरी जाऊन लाखाची भाकर खाऊन, श्राद्धाच्या घरी जाऊन येती भोजन करून, पांगुड्या पाय देती मुक्यासी वाचा देऊन. मग प्रभू ज्याला पाय नसत त्यांना पाय दिले प्रभूंनी. मुक्या ज्यांना बोलता येत नव्हतं त्यांना प्रभूंनी बोल वाचा दिली. गिरिधार गिरिधार जीवांचे माय बाप असून कोणी एका बालका संगे खेळून नित्याने. मग प्रभू ज्याला वाचा नव्हती त्याला वाचा दिली, आंधळ्याला नेत्र दिले प्रभूंनी. आणि मग प्रभू तिथं एक बाळ होतं, प्रभू रोज त्यांच्याशी खेळायला जात असत. मग प्रभू ज्या दिवशी खेळायला गेले त्या दिवशी त्याची माता म्हणे सरले म्हणे, म्हणजे मेले म्हणे ते, आता आम्ही स्मशानात नेऊन टाकले म्हणे. मग प्रभूंना म्हणजे त्या बाळाशी प्रभू रोज खेळत असत. प्रभू गेले स्मशानात, आनंदानं हरकानं गेले प्रभू आणि सारे दगड माती फेकून बालकाला जिवंत केले प्रभूंनी. बालकासंगे खेळून नित्यानी ते बालक केले मरुणी. स्मशानात भूमी त्यासी त्यासी आले पुरुणी. नित्यानी सांगे प्रभू खेळती येऊनी. ते बालक न दिसता मातेसी पुसले जाऊनी. माता सांगती बालक आमचे गेले मरुणी. स्मशान भूमीत आम्ही त्यासी आलो गाडूनी. स्मशानासी गेले प्रभू धुडू धुडी धावूनी. जिवंत करून त्यासी आले घरा घेऊन. त्या मातेस देऊनी म्हणती द्यावे त्यासी स्तनपान. ती माता न घेई मला पुत्र नको म्हणून. समोर एक म्हातारीसी पाहिले प्रभून. बाळंतीच्या स्थानासी लावून द्यावे दूध पाजून. चमत्कार प्रभूचा भक्ती महाजन. असे अनेक लीळा अनेक वेळा प्रभू दाखवून. कोणी एका सासूरवासिनी ला बसून भाऊ बहीण असून भाऊ बहीण माता पिता तिला कोणी नसून पती मा मारीतला रोज दुर्दैवी म्हणून. मग प्रभू तिथून जीवन बालकाला जिवंत केले. मग एक सासरवासीन होती, तिला लहानपणापासूनच तिचे आईवडील सरले. आईवडील सरल्यानंतर तिचं लग्न केलं. लग्न केल्यानंतर तिला सासू सासरे नवराही रोज मारत असे, तिला दुर्दैवी म्हणत असत. दुर्दैवी आहे म्हणे तू, आईवडिलांना खाल्लं म्हणे तू.
रा भाऊ बहीण माता पिता तिला कोणी नसून, पती मारीतला रोज दुर्दैवी म्हणून. राऊळ माय बाप माझे रिद्धपूर आले निघून, पतीही तिचा तिच्या मागे आला निघून. मग ती त्याच्या पतीला म्हणाली, म्हणते माझे राऊळ बाय मायबाप रिद्धपूरला आहे म्हणे, मी चालली म्हणे रिद्धपूरला. तर मग तिच्या मागे तिचा पती आला. चोळी बांगडी करून तिला मुलगी मानून, दंडवत करून गोविंद प्रभूला गेला निघून. मग प्रभूंनी तिला चोळी बांगडी केली, लेक मानली आणि मग ती गेली. प्रभूंनी तिला सांगितलं, जा बेटा आता सुखी राहा. मेली जाय जाय म्हणून कुमिशी ब्रह्मपदी पाठवूनी, कैवल्यदाता अंतर्यामी नित्यानंद असून, जीव उद्धरण्या घेई अवतार भुवरिया येऊन. चौठ्यावर बसले असे काही महाजन, आपसात चर्चा करती सारे जन. भक्त हाय परदेव नाही करती भांडण. एखाद्या चौकात लोक बसलेले होते म्हण लोक बसलेले होते. लोक म्हणू लागले, भक्त आहे म्हणते पण देव नाही आहे म्हणते. भक्त तर भरपूर आहेत म्हणे, देव नाही म्हणते. देव नाही करती भांडण. एके म्हणे एक म्हणे देव आहे परी भक्त नाही असे सांगून, देव आहे तर दाखवा खरे करून. देव दाखवितो चाला सोबती महाद्वारी येऊन. श्री प्रभूसी प्रार्थना करून भक्ताची लाज राखून श्री प्रभूंनी द्वारका सोन्याची दिली राखून. मग तिथून प्रभूंनी भक्त म्हणू लागले की भक्त आहेत म्हणत पण देव नाही, तर प्रभूंनी तिथेही चमत्कार दाखवला, सोन्याची द्वारका करून दाखवली प्रभूंनी, भक्ताची लाज राखली. भक्ताची लाज राखून श्री प्रभूंनी द्वारका सोन्याची दिली दाखवून. चमत्कार हा श्री प्रभूचा बघून सारे महाजन श्री प्रभूच्या चरणी घालून लोटांगण. तू भक्ताचा असे कैवारी करी जीवाचे कल्याण. आर्या वेश्या तू जगदीशा मानव वेश धरून दुःखी जीवासी मुक्त कराया अवतार घेऊन. प्रेमाचा अधिकार घडवीसी तू घरोघरी जाऊन. जीवनदाता मुक्तीदाता मायबाप असून. मग ते भक्त म्हणू लागले, तुम्ही मायबाप आहे म्हणे, या सृष्टीवर जेवढेही लोक आहेत त्यांचे तुम्ही मायबाप आहे म्हणे. प्रभू तुमच्यासारखे या जगात कोणी नाही म्हणे. ऋषीमुनी ज्ञानी जन नित्य गाती तुझे गुण. सगळे लोक त्यांचे गुण गाऊ लागले. वेद पुराणे अंत कळेना करुनिया वर्णन दुःखी जीवांचे दुःख पाहून मुक्त करीसी तोडून बंधन. निर्धनासी देतो सोने दाखवून. ज्यां प्रभूंनी ज्यांना आधार नाही त्यांना आधार दिला, ज्यांना कोणी नाही त्यांना मायबाप झाले प्रभू. प्रभू खूप दयाळू मयाळू आहेत. दुःखी जीवांचे दुःख पाहून मुक्त करीसी तोडी बंधन. निर्धनासी देतो सोने दाखवून. श्री प्रभूंचे असे विचित्र वर्तन. नगरातील भक्ती सारे ब्राह्मण चमत्कार प्रभू अनेक दाखवून. ईश्वर अवतार असे हा म्हणती सारे जन. गोविंद प्रभूला शरण येऊन करती वंदन. निर्गुण निराकार असे प्रभू साकार होऊन जडा चेतना संबंध देई. अनेक लीळा करून त्या स्थानासी पवित्र मानुनी करती वंदन. रिद्धपूर हे पवित्र भूमी. पा रिद्धपूर प्रभू तिथं राहिले. रिद्धपूर हे पवित्र झाले. प्र रिद्धपुराच्या कशा गटारी भाग्यवंत झाल्या. प्रभूच्या करकमलाने कुर्मीही उद्धरल्या. म्हटलं तिथच्या गटारी, आपल्याला गटारींचा किती वास येतो, त्या गटारीसुद्धा एवढ्या शुद्ध झाल्या प्रभूच्या करकमलाने, त्या तेही उद्धरल्या, त्यांचाही उद्धार झाला. ज्या स्थानाशी पवित्र मानुनी करती वंदन, रिद्धपुरे हे पवित्र भूमी चौफेर मानुनी. श्री प्रभू हे क्रीडा करती सव्वाशे वर्षे राहून. प्रभू तिथं सव्वाशे वर्षे रिद्धपूरला राहिले आणि तिथं एक एक कण रिद्धपूर रिद्धपूर हे असं एवढे भाग्यशाली आहेत रिद्धपुरात राहणारे लोक. आणि रिद्धपूर ही आपली काशी आहे, रिद्धपूर म्हणजे आपलं दैवत आहे. प्रभू तिथं सव्वाशे वर्षे राहिले. काही काळाने भक्तजनासी गेले सोडून. प्रभू मग सव्वाशे वर्ता वर्षानंतर प्रभू सरले. अशी ही जन्मकथा प्रभूची तुम्हा सांगून कवी लासूरकार कृष्णमुनी विचरित. इति चतुर्थ अध्याय समाप्त. इति चौथा अध्याय समाप्त. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.